मी पुण्यावरून आलेलं आहे. तरी मला 15 दिवस झालं मला हातापायाला सूज यायचं आणि खूप लाल व्हायचं, मला खूप त्रास व्हायचा. अख्खा एक दिवस तरी मला हात उचलता येत नव्हतं. तरी मी खूप ठिकाणी हे केलं, मला युरिक ॲसिड वाढले म्हणून सांगितलं. मग मी सरांचं मोबाईलवर यूट्यूब खूप बघत होते मी त्यावेळेला. मग बघून बघून मी काही घरगुती उपचार पण केले, मला थोडंसं बरं वाटलं, खूप छान वाटलं. पण मला असं वाटायला लागलं की मी सरांना कधी भेटेल किंवा कधी दाखवल, मला असं वाटत होतं. मग आज मी पहिल्यांदा मी सरांना भेटलं तर मला देवासारखं म्हणजे देवच भेटले असं माझ्या मनात एक हे व्हायला लागलं होतं. मग त्यांनी ज्यावेळेला माझं खूप मला कालपासून दुखत होतं, पण ज्यावेळेला माझा हात एकदम दाबले, मला म्हणजे खूपदा एकदम खांदा बिंदा माझे उचलत नव्हते, जास्त दुखत होते, पण खांदा बिंदा माझे थोडीशी हात दाबल्यावर ही केल्यावर मला मला एकदम निम्मा आजार म्हणजे बरं वाटल्यासारखं वाटतंय आता मला. मला असं वाटतं की माझा आजार पूर्णच बरं होतं आहे. म्हणजे गोळ्या औषध घेतलं तर मला तर असं वाटतं की माझा पूर्णच आजार जातं आहे. की मला एक विनंती आहे की इथं केंद्राला सगळेजण जे आजार आहे त्यांना म्हणजे इथं केंद्राला भेट दिलं पाहिजे. असं वाटतं की आपल्याला पूर्ण आपण बरंच झालेलं आहे, आता काहीच आपल्याला आजारच नाही. तरी मी घरगुती सरांचं बघून मी आवळा खाते, तर मला पित्ताचा खूप त्रास होतो पहिलं, तरी मी आवळा हे यूज केले खाण्यामध्ये, आवळा म्हणा बीट म्हणा, याच्यामुळं ना मला चक्कर पण यायचं ते बीट हे खाण्यामुळं पण मला थोडंसं कमी झालं. तर आवळा खाल्ल्यामुळं ना मला पित्ताचा त्रास पण थोडंसं कमी झालं. पण सर्दी झाल्यानं आम्ही तोंडात पाणी घेऊन सरांचं ऐकले होते मी की तोंडात पाणी गच्च धरून म्हणजे ही करायचं, थोडं आंघोळ करायचं म्हणून सांगितलं. ती पण केल्यानंतर एकदम मला बरं वाटायचं, मग सर्दी बिर्दी कमी व्हायचं.